Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर आज मी पहिल्यांदाच तुमच्यासोबत संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर चला,
तर तुम्ही बघू शकता मायरा तिकडे बसलेली आहे आणि मी आता काम करते. तर ती काय मला काय काम करून देत नाही, पण तरी पण ती मध्ये मध्ये करत असते. तर बघा काय करते मायरा तू, हं? काय करते, काय खाती? हो हो, शी शी आहे, शी आहे, शी आहे. काय?
तर माझं झाडू मारून झालेलं आहे. तर सुकलेल्या कपड्यांच्या घड्या घालायच्या आहेत. तर सगळ्यात आधी सॉरी की मी पूर्ण व्हिडिओ नाही दाखवू शकत, कारण की व्हिडिओ खूप लांब होईल. तर चला, तर मायरा मला मदत करत आहे. जे बाप्पा करायचे ना, जे बाप्पा कुठे, जे बाप्पा मायरा, जे बाप्पा कुठे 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 जे बाप्पा? तू घड्या घालती, तू परत खराब करती ना. तर तुम्ही बघू शकताय मायरा कशी माझे कपडे, मी घड्या घातलेले कपडे ना उचकत आहे आणि फेकत आहे ते, है ना मायरा? कोणी सांगितलं तुला उचकायला कपडे? अगं ते बघ, लय अटी करीन मग.
तर थोडीशी भांडी आहेत ती घासून घेते दुपारची, आणि थोडीशी चहा पिलेली कप आहे. काय करते मायरा? आता गरमी चालू झालेली आहे, तर मी विचार करते की मुंबईमध्ये म्हणजे पुण्यात थोडंफार गरम जाणवतंय, तर मुंबईत किती गरमी असेल ना. कोण कोण मुंबईला राहतं नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की माझं माहेर आहे मुंबई. आता गरमी चालू झालेली आहे, तर कोण कोण माठातलं पाणी पितं? आणि खरं तर फ्रीजमधलं पाणी टाळलंच पाहिजे, कारण की माठातलं माठातल्या पाण्याने सर्दी होत नाही आणि फ्रीजमधलं जर पाणी पे पिणार तर मग सर्दी होते. तर आम्ही जास्त करून माठातलंच पाणी पितो, फ्रीजमध्ये पाणी ठेवतच नाही. कोण कोण माठातलं पाणी पितं ते नक्कीच कमेंट करून सांगा. तुमचे कमेंट्स वाचायला खूप आवडेल मला. तर माझी भांडी घासून झालेली आहेत. तर तुम्ही बघू शकता मायरा माझ्या पायाची ता येऊन बसलेली आहे. मायरा काय करतीये तू? हं काय करतीये? बसलीये. काय करते? कांद्यासोबत खेळतीये. तर तुम्ही बघितलं असेल मायरा इथे बसलेली आहे, कांद्यासोबत खेळत होती. आणि हा आमचा माठ आहे. तर या माठाला तीन वर्ष झाले आहेत घेऊन. तर ह्याच्यामध्ये म्हणजे जेवढा जेवढे जास्त दिवस जुना होईल ना तेवढं खूप थंड पाणी लागतं. तर तीन वर्ष झालेत म्हणून ते म्हणजे उन्हाळ्यात पण ते थंड राहतं. आणि तर आता सगळ्यात आधी मायरासाठी डाळ आणि भात लावून घेणार आहे. आज गुरुवार असल्या कारणाने पाणी येत नाही, तर <laughs> पाणी भरून ठेवलं होतं कुकरमध्ये वापरण्यासाठी.
डाळीचा कुकर लावून झालेला आहे. आता तांदूळ धुते. ते तांदूळ घेतलेले आहेत, आता त्यांना धुवून घेते. तर आम्ही राशनचा तांदूळ खातो कारण की आम्हाला तेच आवडतं. तुम्ही आवाज ऐकत असाल मायराचा. तर मायरा इथे खाली बसलेली आहे, तुम्हाला दिसत नसेल पण माझ्या पायाच्या इथं बसलेली आहे. आणि आई कामाला जातात तर म्हणजे संध्याकाळी कामाला जातात ना, तर ती मला त्रास देते, मला काम करून देत नाही. तर कोणाकोणाला लहान मुलं सांभाळून घरचं काम करावं लागतं. अशा कितीतरी स्त्रिया आहेत की ते मुलांना सांभाळून काम करतात. किती कठीण असेल ना त्यांच्यासाठी सगळं सांभाळून त्यांना काम करायचं आहे घरातलं सगळं. काय पाहिजे मायरा? ही बघा, ही बघा मला त्रास देते. काय घे आणि जेवण कोण बनवेन तुला घेल तर? मायरा काय काय माझ्या शिवण्याला कोण उले? ते बघ, ते बघ मायरा दिसती. हाय कर हाय, उम्मा करा उम्मा. अरे वा, मम्मा बनवते ना मम्मा. तर तुम्ही बघू शकताय मायरा केस कापायला देत नव्हती, तर मी घरातच तिची केस कापत होती. तर मी काल तिचे ना हेअर कट करून आणले ते सलूनमध्ये जाऊन. तर कशी दिसते मायरा? मायरा मायरा कशी दिसते ते नक्कीच कमेंट करून सांगा मला. काय काय जे बाप्पा करायचं आहे? हा ते जे बाप्पा करायचंय ती सांगते मला की जे बाप्पा करायचंय, अगरबत्ती पाहिजे तिला. हा करूया, हा
मायराची सर्दी जात नसल्या कारणाने मायराची केस कापले.
तर आता मी दिवाबत्ती लावणार आहे. तर मायरा बरोबर आली आहे. मी दिव्यामध्ये तेल टाकले तर ती बरोबर उतरून आली आहे. तिला माहिती असतं नाही का, मी आता बत्ती लावणार आहे.
तुला यायचं ये. थांबा, आपण अगरबत्ती घेऊया. धर करा करा, जय बाप्पा करा. जय बाप्पा, सुखात ठेव, चांगली बुद्धी दे, नाही मोठं कर है ना. इटल इटल करा, इथल इथल करा. अरे वा वा वा, जय बाप्पा है ना. मला रोज करतो जय बाप्पा. तर देवाची पूजा झालेली आहे, बघू शकता तुम्ही. बत्ती लावलेली आहे. आणि मायरा घे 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 करते. पाणी प्यायचंय ना, चल ये यो यो यो. पाणी प्यायचंय ना मग मायराला. हम्म, दे. पाणी प्यायचं म्हणून कधीपासून मागे लागली माझ्या. तर पाजलं तिला पाणी, ताण लागली होती तिला. तर चला परत आली माझ्याकडे ही. घे घे, तुला घेतल्यानंतर ना काम कसं करू मी मायरा? तर आज अंडा करी बनवणार आहे, अंडा करी बनवणार आहे. काय मायरा, काय घेऊ? नको तुला, दे दे. काय देऊ मम्मी तुला? बस ना तिकडे, मला भाजी बनवायची आहे मायरा. काय बघा मी काम करते पण तिचं चाललंय मला घे मला घे मला घे. मी कसं घेऊ तिला? काय काय आणि जेवण खूप बनवणार तू? बनवते जेवण? जेवायचं ना आपल्याला? हं? घ्यायचं ना सोन्या. अ अ माझा हात कापेल.
घेतलं बस. काय तुला शिकायचंय जेवण बनवायला? हा शिकायचंय तुला कांदा कापायला? कसं मी जेवण बनवू सांग बरं. हम्म? तर मी तिला गाडीवरती बसवलंय आणि नादी लावलेला आहे. <laughs> हाय करते तुम्हाला सगळ्यांनी, तिला हाय करा, खूप सारं प्रेम द्या तिला. तिला कसं तरी ना नादवलंय मी, म्हणजे ती मला काम करून देईल. अं, <clears throat> माझ्या डोक डोक्यावरती लाईट आहे म्हणून माझा फेस तुम्हाला नीट नसेल दिसत, तरी पण प्लीज मित्रांनो ऍडजस्ट करून घ्या, कारण की व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारं नाही का मेहनत लागते. तर मेहनतीचं फळ मला नक्कीच द्या. तर माझं भाताचा कुकर लावलेला आहे आणि त्याच्यानंतर भा भुर्जी करून झाली आहे. आता त्याला मी फोडणी देते. काय मायरा काय घेऊ? हो चम्मच धर, हो चम्मच धर. गरम आहे ते मायरा, मी तुला कसं घेऊ सांग बरं. एवढा त्रास देती? हम्म? काय देऊ? पाणी देऊ? किती ताण लागली तुला? काय काय नाही, मसाले आहेत. तिला सगळं सांगायला लागतं काय आहे काय नाही आहे.
तर पहिला मी कांदा आणि अंड्याची भुर्जी करून घेतली, कांदा भाजून अंड्याची भुर्जी करून घेतली. त्याच्यानंतर परत थोडासा कांदा कापला, त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकलेले आहेत जे आपण हमेशाच्या डेली जेवणात जे यूज करतो तेच मसाले टाकलेत मी. आणि ते चांगले असे भाजून घ्यायचे तेलामध्ये, त्यांना असं छान असं तेल सुटेल त्या मसाल्यांना. किती मस्त वास येतो ना, खूप छान असा सुगंध येतोय मसाले भाजल्यानंतर ना. काय नाहीये, मसाला आहे मसाला, तू खाते ना. त्याच्यानंतर ना हे भुर्जी टाकून घ्यायची आहे, त्याला चांगलं हलवून घ्यायचंय मग.
चला तर आता डाळीला फोडणी दिलेली आहे. डाळ भात आणि भाजी झालेली आहे. आता भाकरी करायची आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीला किती छान अशी तर्री आलेली आहे.
आजी आली, हा आजी आली म्हणून आता आजीच्या मांडीवरती. हा टीव्ही बघती तू. हाय ले हाय.
चला तर आता मी ज्वारीच्या भाकरी करून घेते. तर आम्ही रोज संध्याकाळी ज्वारीच्या भाकरी खातो. कोणाकोणाला आवडतात ज्वारीच्या भाकरी?
तर मित्रांनो, मायराला घेऊन जमेल तितका मी व्हिडिओ शूट केलेला आहे. हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला आवडला तर लाईक करा. तर चला आता मी बसणार आहे जेवायला.
चांगलं झालंय?
तर आईला पण आवडला आहे अंडा करी. तर आता आम्ही जेवण सुरू.
तर चला आता आम्ही जेवतोय. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. Bye bye.